maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
सकाळी कुदळवाडीमध्ये भंगार गोडाऊनला भीषण आग लागली होती. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आतापर्यंत जवळपास 80% आग विझवण्यात यश मिळवलं आहे. जवळपास 80 ते 90 गाड्या दाखल होऊन आग विझवण्यासाठी घटनास्थळी आतापर्यंत आलेल्या आहेत. सकाळी घटनास्थळी पिंपरी चिंचवड महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांनी सकाळी भेट दिली. जो काही प्रकार झाला आहे त्यावर कारवाई करणार असल्याचं जांभळे पाटील यांनी सांगितलं आहे. सकाळपासून आतापर्यंत जवळपास 7 तास होऊन सुद्धा अजून आग चालूच आहे आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहूया सविस्तरपणे.
किती जे गोडाऊन जळालेत आणि कोणती जीवितहानी झाली?
10 वाजून एक 15 मिनिटाला अंदाजे आम्हाला आग लागल्याची घटनेची माहिती मिळाली. त्याच्यानंतर तात्काळ अग्निशामक दल आणि डिझास्टर मॅनेजमेंटचे जे काही दल आहे आमचं या ठिकाणी उपस्थित झालं आणि त्यांनी आग विझवण्यासाठी जी जी काही कार्यवाही आहे ती चालू केलेली आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर PMRD, MIDC, PCMC, Pune सगळे जे फायर स्टेशन आहेत त्यांच्या सगळे जे काही गाड्या आहेत आम्ही बोलवलेल्या आहेत आणि या ठिकाणी तातडीनं आमचं आग विझवण्याचं काम हे प्रायोरिटीवरती चालू आहे.
सर, साधारण आपण पाहतो या ठिकाणी कायमच आग लागण्याची घटना घडत असते, असं समजतंय अनधिकृत गोदाम आहेत, त्या यांच्यावर कारवाई होणार का?
नाही, निश्चितपणे आता ते बोलणं मला संयुक्तिक वाटत नाही. आता सध्या मी त्याच्यावरती नंतर आपल्याशी चर्चा करेल, पण आता सध्या प्राथमिकता अशी आहे की आम्हाला ही आग विझवणं ही आमची प्राथमिकता आहे आणि तूर्त जी आम्हाला माहिती मिळाली याच्यामधली कुठलीही जीवितहानी झालेली नाही आणि आमचा तो प्रयत्न आहे की आग आम्हाला पसरू न देणं हा आमची प्राथमिकता आहे सध्याच्या घडीला.
अग्निशामक दलाच्या गाड्या कुठून कुठून इथं दाखल झाल्या आग विझवण्यासाठी आणि किती दुकानं जळलीत?
आता जवळपास एक आपण जर बघितलं असेल तर एक 40 ते 50 दुकानं हे आगीच्या याच्यामध्ये झपाट्याखाली आलेले आहेत आणि जर बघितलं तर PMRDA, MIDC, PCMC, PMC, त्याच्यानंतर टाटा मोटर्स अशा सगळ्या प्रकारच्या गाड्या आम्ही या ठिकाणी बोलवल्या आहेत. आता अंदाजे इथे 15 ते 20 गाडी इथे या ठिकाणी आहेत आणि ते सगळं आग विझवण्याचं काम प्राथमिकतेवरती.
तर एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालेलं आहे, ह्याला जबाबदार कोण आहे?
निश्चित हे सगळं प्रकरण झाल्यानंतर याच्यामधले जबाबदार कोण, हे कशामुळं लागली, ह्या सगळ्याचा उलगडा केला जाईल आणि निश्चित त्याच्यावरती आवश्यक ती कारवाई केली जाईल.
सध्या आपण आहोत चिखलीतील कुदळवाडी या परिसरामध्ये. आज सकाळपासूनच आपण जर बघितलं तर या ठिकाणी भंगाराच्या गोडाऊन जे आहेत त्या एका गोडाऊनला आग लागली आणि एका गोडाऊनला आग लागल्याच्या नंतर बाकीचे जे शेजारी पाजारी जे गोडाऊन आहेत त्यांनासुद्धा भीषण आग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर या ठिकाणी अग्निशामक दलाच्या जवळपास आत्तापर्यंत 40 ते 50 गाड्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि अग्निशामक दलाचे जे जवान आहेत ते आपला जीवाची पर्वा न करता त्या आग विझवण्याचा जो आहे तो सध्या प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर जे प्लॅस्टिकचे जे गोडाऊन आहेत त्या गोडाऊनला भीषण आग लागल्याचे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे अग्निशामक दलाचे जवान आहेत ते शर्तीचे प्रयत्न करतायत की आग कशी आटोक्यात आणता येईल. या ठिकाणी जर आपण बघितलं तर जे धुराचे जे ओढे आहेत ते आपल्याला वाहताना पाहायला दिसतात. त्याचबरोबर या ठिकाणी जर आपण बघितलं तर आग विझण्याच्या ऐवजी भडका घेताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात ही आग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळते. काही या ठिकाणी जर आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या ठिकाणी या ज्या सोसायटीमध्ये आपण उभा आहोत ही सोसायटी देखील आज सकाळी खाली करण्यात आली आहे. त्या त्या या सोसायटीमधील जे काही नागरिक आहे यांना या घरातून दुसऱ्या बाहेर काढून दुसरीकडे शिफ्ट करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या ठिकाणी अग्निशामक दलाचे जे जवान आहेत शर्तीचा प्रयत्न करून आग विझवण्याचा जो आहे तो प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळते. आणि प्रथम माहितीनुसार आत्तापर्यंत जवळपास 50 ते 60 अग्निशामक दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि अजूनही अग्निशामक दलाच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेच्या गाड्या असतील, त्याचबरोबर खडकी कंटोन्मेंटच्या गाड्या ज्या असतील त्या आपल्याला या ठिकाणी दाखल होऊन आग विझण्याचा जो आहे तो प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर अक्षरशः जे गोल्डन आहेत ते जळून खाक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे मटेरियल या ठिकाणी ठेवलं गेलं होतं ते मटेरियलला आग लागल्याने काही प्लॅस्टिकच्या गोण्या असतील, प्लॅस्टिकचं मटेरियल असेल, त्यामुळं आगीचं रूप जे आहे ते रुद्र अवतार घेतलेलं आगीनं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि याच धर्तीवरती अग्निशामक दलाचे जवान जे आहेत आग विझवण्याचा शर्तीचा प्रयत्न करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आणि जर बघितलं तर पहिले एकच दुकान गोडाऊनला आग लागल्याचा प्रथम माहिती आहे, त्यानंतर अनेक गोडाऊन जे आहेत ते जळून खाक झालेले आपल्याला पाहायला मिळते, याला पाहायला मिळते. महाराष्ट्र 18साठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.